समता पतसंस्था कोपरगाव यांच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव तालुक्यात सामाजिक कार्यात सदैव प्रथम क्रमांकाने अग्रेसर असणारी समता पतसंस्था आणि या संस्थेचे चेअरमन माननीय काकासाहेब कोयटे यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134वी जयंती साजरी करण्याचे आयोजन केले होते. त्यासाठी कोपरगाव तालुक्यात नावाजलेली सामाजिक संघटना Buddhist Young Forum फोर्सच्या सर्व पदाधिकारी व सभासद यांना आमंत्रित करून प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गोवर्धनजी उसळे साहेब यांची या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आणि मार्गदर्शन लाभले होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच समता पतसंस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे, संचालक कचरू मोकळ, प्रमुख पाहुणे डॉक्टर गोवर्धनजी उसळे, Buddhist Young Force या सामाजिक संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे, ज्येष्ठ सल्लागार साहेबराव कोपरे साहेब, भारत सदर रवींद्र धीवर, किरण कसारे, वैभव वाघमारे आदी सर्व सभासद व पदाधिकारी आणि समता पतसंस्थेचे संचालक व कर्मचारी व बुद्धिस्ट यंग फोर्सचे सर्व पदाधिकारी व सभासद यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण केले. त्यानंतर प्रमुख पाहुणे डॉक्टर गोवर्धनजी उसळे साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर समता पतसंस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व उपस्थितांना समता परिवाराने गृह उद्योगातून तयार केलेल्या वस्तू भेट देऊन संस्थेचे संचालक कचरू मोकळ यांनी सर्वांचा सत्कार केला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये अस्पृश्यता एवढी शिगेला पोहोचलेली असताना आपल्या जीवनामध्ये 32 डिग्र्या मिळवल्या हे आपल्याला माहिती नाही आहे. 32 डिग्र्या मिळवणे ही छोटी गोष्ट नाही आहे त्या काळामध्ये, जेव्हा अस्पृश्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलेलं होतं. त्यातही 1913 ते 1916 हा कालावधी बाबासाहेब आंबेडकरांनी अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांनी शिक्षण घेतलं अर्थशास्त्राचं. त्यानंतर परत आल्यावर नोकरी केली आणि 1920 साली परत ते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या ठिकाणी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परत अर्थशास्त्राचं शिक्षण घेतलं. त्यामध्ये PhD मिळवली. बाबासाहेब आंबेडकरांच्या अमेरिकेच्या, इंग्लंडच्या वास्तव्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी बार ॲट लॉ हे एज्युकेशन घेतलं. त्या काळामध्ये फक्त महात्मा गांधीच बॅरिस्टर होते आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच बॅरिस्टर झाले. हा त्यांचा मोठेपणा आहे.
केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे कैवारी, दलितांचे नेते, दलितांचे पुढारी हे जे विशेषण लावलेलं आहे ना, हे सगळं डोक्यातनं काढून टाकायला पाहिजे. त्याची साफसफाई बहुजन समाजाने करून टाकायला पाहिजे. आज प्रत्येक पुढारी, नेतृत्व, लोकप्रतिनिधी सर्व संविधान हातामध्ये घेऊन फिरतात. ते कोणाचं लिखित आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने प्रत्येक माणसाला या ठिकाणी जगण्याचा अधिकार दिलेला आहे, नोकरीचा अधिकार दिला आहे, शिक्षणाचा अधिकार दिला आहे, मताचा अधिकार दिला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, तुम्हाला बोलण्याचा अधिकार दिला आहे, एक्सप्रेस व्हायचा अधिकार दिला आहे, संपत्ती कमवायचा अधिकार दिला आहे. स्त्रियांना त्यांच्या पुरुषांबरोबरीने इक्वल हक्क देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनीच या देशामध्ये केलं आहे. पूर्वीच्या काळी कामगारांना इंग्रजांच्या काळामध्ये 14-14 तास काम करायला लागायचं, पण आज तुम्ही फक्त कुठल्याही कामगार क्षेत्रामध्ये गेल्यानंतर फक्त 8 तास काम करतात. त्याचं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. कामगार कायदे बाबासाहेब आंबेडकरांनी काढले, अस्पृश्यता निवारण बाबासाहेबांनी केलं, वीज बोर्डामधलं पॉवर ग्रीडचं इन्व्हेन्शन बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आज ज्या समता बँकेमध्ये तुम्ही नोकरी करता त्या समता बँका ज्याच्या अंडर काम करते RBIच्या, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, त्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो ग्रंथ लिहिला, ज्याला PhD मिळाली कोलंबिया विद्यापीठामध्ये, प्रॉब्लेम ऑफ रुपीज, या प्रॉब्लेम ऑफ रुपीजच्या पुस्तकाच्या आधारे 1935 साली RBIची स्थापना झाली आणि ते RBIचे रूल आजपर्यंत सर्व फायनान्शियल इन्स्टिट्यूशनला लागू आहे. म्हणजे हे काय बाबासाहेबांनी केलेलं काम फक्त मागासवर्गीयांसाठी काय? हे काम संपूर्ण देशासाठी आहे. भाकरा नांगलचं धरण असेल, अनेक प्रकारची धरणं असतील, जेव्हा त्यावेळेला त्याच्यामध्ये योगदान बाबासाहेबांचं होतं. नद्या जोड प्रकल्प बाबासाहेबांनी मांडलेली संकल्पना होती की त्यावेळेला तुम्ही उत्तरेकडचं पाणी दक्षिणेकडे वळवा, ही बाबासाहेबांची संकल्पना होती. हिंदू कोड बिल, स्त्रियांना त्यांचे अधिकार मिळाले पाहिजे, आई वडिलांच्या संपत्तीमध्ये स्त्रियांना त्यांचा वाटा मिळायला पाहिजे, हे हिंदू कोड बिल 1952 साली जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिले लॉ मिनिस्टर होते स्वतंत्र भारताचे, तेव्हा त्यांनी संसदेमध्ये हे बिल मांडलं की स्त्रियांना त्यांचे हक्क मिळायला पाहिजे, त्यांच्या वडिलोपार्जित संपत्तीमध्ये स्त्रीसुद्धा इक्वल अधिकार आहे. परंतु त्यावेळच्या कर्मठ लोकांनी हे विधेयक हाणून पाडलं आणि ते लोकसभेमध्ये पास झालं नाही त्यावेळेला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लॉ मिनिस्ट्रीचा राजीनामा दिला. आता हजारो अरब झाल्यानंतरही मंत्री राजीनामा देतात का? एवढे स्वाभिमान त्या बाबासाहेब आंबेडकर कोणासाठी होता? अस्पृश्य स्त्रियांसाठी नाही, सर्व स्त्रियांसाठी. सर्व स्त्रियांना इक्वल हक्क देणं, त्यांना त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये समान हक्क, त्यांना नोकरीमध्ये पुरुषांच्या बरोबरीने जागा देणं, म्हणजे स्त्रियांसाठी एवढं मोठं काम त्यांनी केलं. भारतीय राज्यघटना लिहिली, अर्थव्यवस्था त्यांनी भारत देशाच्या अर्थव्यवस्थेला योग्य दिशा दिली. स्वातंत्र्यानंतर करायचं काय म्हणून असं डॉक्टर बाबासाहेबांचं अगणित काम आहे. फक्त अस्पृश्य निवारण, दलित निवारण, काळाराम मंदिर सत्याग्रह, महाडचा चवदार तळ हे फक्त प्रॉमिनंट केलं गेलं. परंतु बाबासाहेबांनी भारत देशाच्या प्रगतीमध्ये आजही संविधानाने लिहिलेल्या संविधानामध्ये जी कलमं बाबांनी अधोरेखित केलेली आहे त्याच्यावरच आपला हा भारत देश लोकशाही टिकून आहे. जगातली सर्वात मोठी लोकशाही टिकण्याचं कारण हे बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला फ्रेंच राज्यक्रांती, जपानची घटना, अमेरिकेची घटना या सगळ्या घटनांचा अभ्यास करून आपल्या देशामध्ये 18 पगड जाती आहेत, अनेक भाषा बोलणारे प्रदेश आहेत, अनेक जाती धर्म, पावला पावलाला भाषा बदलते, अशा सर्व लोकांना एकत्र गुंफून ठेवण्याचं, कनेक्ट ठेवण्याचं काम या आपल्या भारतीय राज्यघटनेने केलेलं आहे. म्हणून भारतीय राज्यघटना फार मोठी आहे. आता बऱ्याच देशांमध्ये घटना बदलून जे मोठे नेते आहेत त्यांनी स्वतःची हुकुमशाही सुरू केलेली आहे, पण आजही आपल्या देशामध्ये तसं करता येत नाही. त्याचं कारण केवळ आणि केवळ तुम्ही आम्ही आपण या भारत देशामध्ये सुरक्षित आहोत, चांगली नोकरी करू शकतो, सुरक्षित राहू शकतो, स्वतःचं संपत्ती समृद्धी कमवू शकतो. त्याचं कारण आणि कारण केवळ ही भारतीय संविधान आहे. धर्माचं आणि संविधानाची गल्लत कृपया कोणी करू नये. धर्म हा आपल्या चांगल्या वागणुकीसाठी असतो, तो घरामध्ये असतो. संविधान हे देशाचा कारभार कसा चालावा, या संस्थेचा कारभार कसा चालावा यासाठी सगळ्या गोष्टी या असतात. म्हणून बाबासाहेबांचं जेव्हा जेव्हा आपण वर्णन करू किंवा बाबासाहेबांच्याबद्दल जेव्हा जेव्हा चर्चा करू तेव्हा बाबासाहेबांचं या भारत देशासाठी, भारत देशाच्या प्रगतीसाठी फार मोठं योगदान आहे. स्वातंत्र्यानंतर भारताने काय करायचं, काही शिकलेले लोक नव्हते त्यावेळेला. अशा वेळी बाबासाहेबांचे थोर विचार आजही आपल्या भारत देशाला पुढे घेऊन जाणारे विचार जे असतील ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि या लोकशाहीचे आणि संविधानाचे विचारच आपल्याला पुढे घेऊन जाऊ शकतात. दुसरं कुठलेही विचार आपल्याला पुढे घेऊन जात नाही. म्हणून करता फुले, आंबेडकर, शाहू महाराज, गाडगे महाराज हे जे समाजातल्या परिवर्तनाची फार मोठी ही नांदी त्यांनी त्यावेळेला सुरू केली आणि म्हणून हे सगळे आपल्याला हे महामानव पूजनीय आहेत आणि या महामानवाची रोजही पूजा केली तर ती कमीच पडेल. एवढं बोलून मी या दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय भारत.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला वंदन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलात. मी समता परिवाराच्या वतीनं आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल डॉक्टर हुसळे यांनी ज्या अभ्यासू पद्धतीनं विचार मांडले ते अतिशय योग्य आहेत.
डॉक्टरांची आमची नेहमी या विषयावर चर्चा होती. मी ज्या धर्मामध्ये आहे, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा समान आहे आणि अंधश्रद्धेच्या विरुद्ध.
सेम समान, अंधश्रद्धेच्या विरुद्ध.
अंधश्रद्धा, स्त्री शिक्षण, अस्पृश्यता निवारण सेम आहे.
बरोबर,
आणि विशेषतः डॉक्टर साहेब, तुम्ही आत्ता जे सांगितलं, अनेक दिवसापासून मी वाचलेलं होतं की रिझर्व्ह बँकेची स्थापनासुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं झाली.
बिलकुल.
त्याच्यावर काही लेख वगैरे असले तर ते आपण मला द्यावेत, म्हणजे आम्हाला त्याचा आणखी निश्चितपणे उपयोग करून घेता येईल.
प्रॉब्लेम ऑफ रुपीज जे त्यांचं थेसिस आहे त्याच्यावरती आधारित.
हां, आणि आमची समता पतसंस्था जी आहे, आम्ही नावातच समता घेतलेला आहे बाबासाहेबांचा पहिल्यापासून.
बिलकुल, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व.
हां, त्याच्यामुळे बाबासाहेबांच्या नावानेच ही संस्था आम्ही चालवतो. जयंती दिवस आज आहे, तर त्यानिमित्त मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.